नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. मी पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये बसकूरचा व्हिडिओ दाखवला होता, म्हणजे परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये मी एका बसकूरचा व्हिडिओ अपलोड केला आहे. मी त्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की मी अजून एक व्हिडिओ अपलोड करणार आहे. तो आज दा कसा करायचा, म्हणजे बसकूर कसं शिवायचं ते व्हिडिओमध्ये पाहूया. मी माझ्या मुलांना प्रार्थनाची सवय लावली आहे, मग त्यांना संध्याकाळी रोज मी बसकूर बसायला देते आणि प्रार्थना म्हणायला लावते. व्हिडिओ पूर्ण पहा.
आता इथं डायरेक्ट शिलाई मशीनवरतीच काम आहे, कारण याला अगोदर कटिंग वगैरे काही करून घ्यायचं नाही. डायरेक्ट शिलाई मशीनवरतीच आपण स्टिचिंग सुरू करूया. सेम एका साईजचे मी असे दोन ब्लाऊज पीसचे कपडे कट करून घेतले आहेत, कारण आपले घरात उपयोगात नसलेले ब्लाऊज पीस असतात, त्याचा तुम्ही असा वापर करू शकता. साडेपाच इंच इकडून पण साडेपाच इंच, म्हणजे दोन्ही स्क्वेअर असं साडेपाच इंचचा मी असे दोन भाग कट करून घेतलेत. दोन्ही सेम घ्यायचं आणि त्यावरती चारी बाजूला शिलाई मारून घ्यायची. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, कारण आपल्याकडे असे बरेच असे ब्लाऊज पीस पडून असतात की आपण त्याचा वापरच करत नाही. तुम्ही या प्रकारे त्या ब्लाऊज पीसांचा वापर करू शकता. आता याला शिलाई मारून घेतली आहे मी. यानंतर बघा एक स्केल आणि पेन्सिल घेतली आहे मी इथं तुम्हाला समजण्यासाठी मैत्रिणींनो. हे असं स्केलनं क्रॉसमध्ये एक लाईन मारून घ्यायची. मी पेनचा वापर केला आहे, तुम्ही पेन्सिलचा सुद्धा करू शकता. आणि हे या साईडनं सुद्धा एक अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि त्याचा सेंटर पॉईंट आपला काढून घ्यायचा, कारण आपण तिथून आता कट करणार आहोत. एकच भाग धरून कट करायचा, दोन्ही भाग धरायचे नाही.
व्हिडिओमध्ये पाहू शकता मी कशा प्रकारे कट करत आहे, म्हणजे त्याचा सेंटर पॉईंट थोडंसं कट करून घ्यायचं. बघा साडेपाच इंचचा स्क्वेअर बॉक्स कट करून घेऊ, मग शिलाई साईडने शिलाई मारून घ्यायची आणि हे असं कट करून घ्यायचं. व्हिडिओ मैत्रिणींनो पूर्ण पहा, त्यामुळे तुम्हाला समजेल. नंतर हे असे ओपन करून घ्यायचे बघा भाग पूर्ण साईडला पूर्ण कट करून घ्यायचं. आपण शिलाई मारलंय तोपर्यंत.
हे असं केल्यानंतर त्यानंतर दुसऱ्या कलरचा भाग घ्यायचा, म्हणजे कपडा घ्यायचा आणि त्याच्यावरती ठेवून चारी बाजूने सिलाई मारून घ्यायची. तुम्ही अगोदर कटही करून घेऊ शकता त्या मापाचा कपडा, पण त्याच्यामध्ये टाईम खूप वेस्ट होतो. हे ठेवून सिलाई मारल्यानंतर कट केला तर तुम्हाला सोपं जातं बघा, त्यासाठी मी हे दाखवत आहे. म्हणजे आपला परतल्यानंतर जेवढा भाग आलाय तेवढा तो भागसुद्धा स्क्वेअरमध्ये जोडून घ्यायचा आणि मग कट करून घ्यायचा. या प्रकारे बघू शकता. आता सेम प्रोसेस आपण सम पहिल्यांदा केलो तेच स्केल घ्यायचं, एक लाईन ड्रॉ करून घ्यायची, क्रॉसमध्ये सुद्धा सेम तशीच लाईन ड्रॉ करून घ्यायची. अशामुळे काय होतं आहे, आपल्या जे बनवत आहे वस्कूर त्याला डिझाईन एक छान तयार होते. याचा सुद्धा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आणि एक भाग धरून कट करून घ्यायचं. प्रत्येक भाग जोडल्यानंतर सेम प्रोसेस आहे. आता हा स्क्वेअर थोडासा छोटा आहे, हा परतल्यानंतर भाग मोठा होतो. त्यानंतर नेक्स्ट कपडासुद्धा तुम्ही त्या भागाच्या मापानंच घ्यायचा, म्हणजे इथं अगोदर कटिंग करून घेण्याची गरज नाही. तुम्ही जसजसे भाग जोडत जाता जाल तसतसे भाग तुम्ही मग कट करून घेऊ शकता. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, पूर्ण कोपऱ्यापर्यंत असं कट करून घ्यायचं बघा, आणि नंतर असं ओपन करून घ्यायचं. तुम्हाला पहिले दोन भाग अवघड वाटतील अशी डिझाईन जोडायला, पण नंतर तुम्हाला एकदम सोपं होतं बघा. त्यानंतर मी अजून दुसरा कपडा घेतला, त्याच्यावरती असं ठेवून चारी बाजूनं सिलाई मारून घ्यायचं, स्क्वेअरमध्ये ठेवून सिलाई मारून घ्यायचं बघा. सिलाई मारून घेतल्यानंतर मग कपडा कट करून घ्यायचा. मैत्रिणींनो, मी या अगोदर एक वस्कूरचा व्हिडिओ अपलोड केला आहे, तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. ती सुद्धा एक युनिक डिझाईन आहे आणि खूप छान सुद्धा दिसत आहे. तिथं मी माझा एक जुना ड्रेस होता, त्या जुन्याचा ड्रेसाचा वापर करून एक वस्कूर बनवला आहे. तो जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. चॅनलवरती कसं जायचं म्हटलं तर माझा जो लोगो दिसत आहे म्हणजे फोटो दिसत आहे, त्या फोटोवर तुम्ही क्लिक केला तर माझे अशा बरेच व्हिडिओ अपलोड केले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता याचासुद्धा सेंटर पॉईंट काढून घ्यायचं. ही दुसरी पद्धत आहे बघा. हा कपडा असा फोल्ड केल्यानंतर सुद्धा तुम्ही सेंटर पॉईंट काढू शकता.
ते सुद्धा भाग कट करून घे. सेम प्रोसेस मैत्रिणींनो, तुम्ही जसजसे कपडे मोठमोठे घ्याल तसतसे हा भाग अजून मोठा होईल आणि एक छान डिझाईन तयार होते. आणि ही डिझाईन तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घरी नक्की हे असे बसकूर बनवा. त्यानंतर मी हा असा कपडा ब्लाऊज पीसांचाच वापर करत आहे मैत्रिणींनो. हा ब्लाऊज पीस घेतला, परत त्याच्यावरती मी सिलाई मारत आहे. अगोदर तुम्ही जर कट करून घेत असाल तर खूप टाईम लागतो, त्यामुळे हे असं ठेवून सिलाई मारल्यानंतर जर तुम्ही कट करून घेतला तर टाईम तुमचा कमी म्हणजे कमी वेळात होतंय बघा.
आता याच प्रकारे मी अजून भागसुद्धा जोडून घेते, म्हणजे बसायला किती लागतंय अंतर बसकून त्याप्रमाणे तयार करून घेते. याच्यानंतर मी अजून एक रेड कलरचा कपडासुद्धा जोडून घेतला. हे असं बघा या प्रकारे तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये एक युनिक डिझाईनसुद्धा दिसत आहे. स्क्वेअरमध्ये एकदम छान असं बसकूर तयार झालेला आहे, म्हणजे एक भाग तयार झालेला आहे. यानंतर मी या भागामध्ये एक टॉवेलचा वापर केलेला आहे, म्हणजे जुनं मी वापरत नव्हतो, त्या बसकूरला अर्ध घातलं नाही, या बसकूरचा सुद्धा मी अर्ध भाग म्हणजे अर्ध टॉवेल लागलेला आहे, इथं पूर्ण टॉवेलचा वापर केला नाही. आणि खाली एक माझ्याकडं कपडा होता तो मी लावला आहे. याला सिलाई मारून घ्यायची. कशी सिलाई मारायची ते बघा, आपण स्क्वेअर तयार केले आहे त्यावरती सिलाई मारून घ्यायची. या प्रकारे मी व्हिडिओमध्ये दा दाखवल्याप्रमाणे बघा, म्हणजे त्याच्यावरती टॉप सिलाई पण मारली जाते आणि छान पण दिसतंय, मधी सिलाई दिसत नाही अजिबात. हे अशी पूर्ण सिलाई मारून घ्यायची. आता इथं मी सिलाई मशीनवरती सिलाई मारून घेते आणि नंतर दाखवते बघा. बघू शकता तुम्ही या प्रकारे सिलाई मारून घ्यायची. अशामुळे काय मध्ये दोरासुद्धा दिसून येत नाही, त्याच्यावरती टॉप सिलाई मारल्यावरती छान दिसतंय. आणि मी हिरव्या कलरची साईडला पायपिंगसुद्धा करून घेतली आहे, म्हणजे दुसऱ्या कपड्याचा जोड देऊन शिवून घेतला आहे. तुम्ही या अगोदर बसकूरचा व्हिडिओमध्ये ते अपलोड केलं आहे, त्यामुळे मी ते इथं दाखवत नाही. तुम्हाला जर पाहायचं असेल पायपिंग कशी जोडायची तर तुम्ही तो माझा व्हिडिओ पाहू शकता.
आता इथं मी पूर्ण शिलाई मारून झाली आहे, बघू शकता. हे असं बसकूर तयार आहे. साईडनं एक तीन इंचची पट्टी तयार करून जोडून घेतली. घरच्या घरी छान असं डिझाईनचं बसकूर तयार केलं. याच प्रकारे मी अजून एक बसकूर तयार केला आहे, तो सुद्धा व्हिडिओ नक्की पहा. आतून सुद्धा एकदम फिनिशिंग आहे बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. या अगोदरचे व्हिडिओसुद्धा मी भरपूर अपलोड केलेले आहेत, माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि अशी शिलाई मारलेली आहे मी स्क्वेअरमध्ये. तुम्हाला घरी रोज तुम्ही खाली बसून जर जेवण करत असाल तर हे बसायलासुद्धा एकदम छान आहे बघा. याचासुद्धा मी व्हिडिओ अपलोड केला आहे, मी दाखवत आहे बाजूला त्याचा. दोन मुलांना दोन हे अशी बसकुरं तयार केली आहेत मी. एकाला मी जुन्या ड्रेसपासून तयार केले आहे आणि एकाला ब्लाऊज पिसाचा वापर करून युनिक डिझाईन तयार केली आहे. हा माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.